शेवटच आणि तुम्ही सुद्धा मैदानावर सुद्धा माझ तुम्हाला शेवटचं सांगण आपल्याला न्याय देवतेचं न्यायालयाचं नियमाच पालन करायचंय इथं बाजूला दोनशे मीटरवर कॉर्नर मैदान म्हणून आपल्याला ते खुलं करून जेवढ्या गाड्या मुंबई भरात त्या पुऱ्याचे पुऱ्या गाड्या तुम्ही मैदानावर लावा मैदानावर झोपा हे मला तुम्हाला शेवट सांगायचं आणि जर तुम्हाला आरक्षण पाहिजे नसलं तुम्हाला कोणाचं तरी ऐकून काही करायचा असला तर तुम्ही तुमच्या गावाकडं जाऊ शकता मला माझ्या जातीला मोठं करायचंय माया जातीच्या लेकराला मोठं करायचंय मी मला हेच बोल शब्द बोलायसाठी पाणी प्यावं लागलं आणि मग बोलावं लागलं तुमच्या बुद्ध्या जर ठेकायला असत्या तर समजून घ्या मला किती वेदना असते मला किती त्रास असेल नाही अपुषणाचा कोणासाठी तुमच्या लेकरा बॉलांसाठी मी एवढे कष्ट सहन करतोय तुम्हाला आरक्षण देऊन तुमचे लेकर समाधान करायचे माझी जात मोठी करायची त्यासाठी हे सगळे कष्ट मी भोगतो मी समाजाचा अपमान होईल मान खाली कधी वागत म्हणून तुम्हाला मी आता शेवटचा शब्द वापरला मला दोन दोन फूट पाणी पिऊन जर तुमच्याशी बोलायची वेळ येत असेल तर तुमचा काय उपयोग मला इतक्या वेदना असून दोन गोट पाणी पिऊन गोटवर पाणी पिऊन मला तुमच्याशी बोलावं लागतंय वारंवार काळ उभे तुमचा म्हणून शेवटचा सांगतो मुंबई भरात जेवढ्या गाड्या असतात तेवढ्या ग्राउंडला लावा आणि ग्राउंडलाच गाड्याजवळ झोपा तुम्हाला ज्यावेळेस बाहेर निघावं लागेल त्यावेळेस बाहेर पण निघता येईल पण मुंबई कराला त्रास होईल असं कोणी वागू नका